आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य अमित.
एक जबाबदार नेता तो म्हणते मी चौकीदार हूं. मग चौकीदार असणाऱ्या माणसाने देशावरती जेव्हा आक्रमण होते, अतिक्रमण होते, त्यावेळी त्या आक्रमणाच्या वेळेस खंबीरपणे लढा दिला पाहिजे, सांगितलं पाहिजे. ते ते सांगत नाही, हमने उनके तीन सौ मारे, मतलब अंधेरे में तुमको कहाँ से तीन सौ दिखे, चौकीदार था मैं, तो मैं बॅटरी लेके गया था क्या तू ऊपर. तो त्याच्या बायकोसह साडी घेऊन जाते आणि तो तिकडून तो मुस्लिम समाजाचा म्हणजे तो पाकिस्तानचा पंतप्रधान इकडे याच्या आईला साडी घेऊन येते. म्हणजे चोरी करासाठी तुला पंतप्रधान बनवलं का? चोरी करासाठी बनवलं का? मग या देशात राहणारा जो मुस्लिम आहे तो हिंदुस्थानातला मुस्लिम म्हणजे हिंदुस्थानी आहे आणि पाकिस्तानात राहणारा मुस्लिम तो पाकिस्तानी आहे. या देशामध्ये समाजामध्ये विघटन करायचं काम त्यांनी केलं. मग या अकरा एप्रिलला आता आपल्याला परिवर्तन करायचं आहे. त्या परिवर्तनासाठी तुम्ही सज्ज असलं पाहिजे. प्रत्येकाने बूथ पातळीवरती काम करायचं आहे, आपापल्या गावामध्ये काम करायचं आहे आणि मतरूपी आशीर्वाद देऊन मला दिल्लीमध्ये पाठवा. ज्या समस्या आपल्या आहे त्या समस्या नक्की सोडवण्याचा प्रामाणिकपणे पूर्ण प्रयत्न करीन. ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना पांच साल में ना मिला राम, राम मिला ना रोजगार मिला. पांच साल में क्या मिला? ना राम मिला ना रोजगार मिला, बस बेरोजगार के हाथ में मोबाईल मिला. काँग्रेसचा जमाना होता, पासष्ट रुपयाचा तेल मिळत होता एक किलो, आला ना आता पंच्याण्णव रुपये किलो सुरू झाला. झाला की नाही पंच्याण्णव रुपये? पहिले तेलाचं खात होते, आता बिना तेलाचं खायचं सुरू झालं. काय सुरू? साखर चोवीस रुपये, काँग्रेसचं सरकार तो बावीस रुपये किलो साखर होती, आता किती रुपये झाली? चाळीस रुपये. एवढी बोंबलत जाते फिका चहा पाजला म्हणून इनबाईच्या नावानं. एवढं सगळी महागाई. अरे या सरकारला इतकी शरम नाही की आपल्या भागात पिकणारी तूर साठ रुपये किलोने घेतली आणि बाहेर देशातून तूर शंभर रुपये किलो आणली. एवढा बेशरम माणूस कोण असेल तर तो मोदी. गरिबासाठी तर काही नाही. साखरेचे भाव वाढले आज तुरीचे, आपल्या गॅसचे भाव वाढले. गॅस सिलेंडर काँग्रेसच्या सरकारमध्ये साडेतीनशे पावणे चारशे रुपयाला मिळत होता, आता नऊशे आणि हजार वर आले. म्हणे तो उज्ज्वला.